नमस्कार, कसे आहात सगळे? चला, आज करायचं आहे मला वांग्याचं भरीत. त्यासाठी मी काय केलं माहिती आहे का, मस्तपैकी वांगी चिरली धुवून आणि तेल आणि मीठ टाकून असे परतून घेतलेले आहे. बघू शकता छान शिजले. आता मी बंदच करणार आहे बघा. आणि नंतर फोडणी द्यायची आपले कांदा, टोमॅटो, कोथिंबीर टाकून छान भाजून घेतलेले आहेत. भाजले असं कर चाललेलं आहे. गॅस बंद करते तर वाफे अजून होईल. काही कांदे घेतलेले आहेत तीन आणि इकडे टोमॅटो काढून ठेवलेले आहेत. टोमॅटो, कांदा, टोमॅटो. इथं ठेवली कोथिंबीर पाण्यात. पाण्यात ठेवायची म्हणजे काय माती काय असेल ते आपलं निघून जाते असं बघू शकता. हे असं चाललेलं आहे मस्तपैकी करायचं. आणि सूर्यप्रकाश कुठून आलाय? तिकडं आहे. बेडरूमची खिडकी आहे छोटीशी आणि त्याच्यातून बघा तिथून आलाय प्रकाशित. तिकडून कोपऱ्यात त्या एकदम फटीतून <laughs> इथं आलाय. एक दाखवते तुम्हाला. ह्या खिडकीतनं प्रकाश आलाय तिकडं असा पडलाय, बघू शकता. तिकडं गेला एकदम छोट्या फटीतून तिकडं पडलेला आहे आणि मस्त बघू शकता. वा, कुठे गेला सूर्यदेव? ह्या इकडं इकडून दिसेल. सूर्य छान झालेला आहे. संध्याकाळ. आणि आमच्या इथं आता रस्ता करायचा चाललेला आहे. कसं टाकले सगळं बघू शकता. खूप सगळीकडून चाललंय म्हणजे करायचं. इकडून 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 माती टाकली बघू शकता. बरेच लेवल टाकायचे झाले. खडी टाकतात, माती टाकतात, खडी टाकतात, माती टाकतात, पाणी टाकतात आणि असं चाललेलं आहे. छान रस्ता बांधायचं. चला, असाच म्हटलं काढावं आपला व्हिडिओ. आणि हो, हे बघू शकताय माझ्या आवडीची फुलं, हे शेवंती एकदम तीन आलेली आहेत आणि सेंटरी बघू शकता मस्त दिसतं एकदम. मला खूप आवडते शेवंतीची फुलं. तीन आहेत, तीन. प्रत्येकाच्या इथं कळ्या थोडे थोडे लागलेले आहेत इथं कळ्या कळ्या आणि एकदम इथं तीन फुलं आलेली आहेत. ते छान दिसतंय. आणि हे आपली वाव खतरनाक दिसतंय सापासारखं <laughs> ॲलोवेरा हे बघू शकताय, छान आहेत ना. चलो इसी बात पे धन्यवाद.